nashik शहराचा पंचवटी भाग. या भागामध्येच माता sita, प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण 14 वर्षाच्या वनवासात वास्तव्यास होते आणि या गोष्टीची साक्ष देते आजही उभी असलेली sita gufa. एक छोटीशी गुहा जी नाही म्हटलं तरी आपली उत्सुकता वाढवते आणि मग उत्सुकतेपोटी निर्माण होतात मनात असंख्य प्रश्न, बरोबर ना? चला त्या प्रश्नांची उत्तरं शोधूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, प्रभू श्रीरामचंद्र vanvas काळामध्ये 14 वर्षाच्या vanvas काळामध्ये आजच्या nashik शहरात आले होते. त्यावेळी हे दंडकारण्य होतं, एक घनदाट जंगल. प्रभू श्रीराम, माता sita आणि लक्ष्मण नाशिकच्या पंचवटी परिसरात राहिले होते. पंचवटीचा हा परिसर अंदाजे 5 किलोमीटरचा आहे. nashik शहरात पंचवटी परिसर हा गोदावरी नदीच्या डाव्या तीरावर आहे. काळाराम मंदिराजवळ वटवृक्षांचा हा समूह असून 5 वटवृक्षांपासून तयार झाला असल्याने याला पंचवटी असं म्हटलं जातं. पंच म्हणजे 5 आणि वटी म्हणजे वड. 5 वडांचा समूह अर्थात पंचवटी. हे पाचही प्राचीन वटवृक्ष आजही sita गुंफेच्या आसपास आहेत आणि त्यांना अंकांनी चिन्हांकित केलं गेलंय, जेणेकरून आपल्यालाही ते सहज ओळखू यावेत. हे वटवृक्ष खरंच ramayan काळातले आहेत का, असा साधा प्रश्न कुणाच्याही मनात येऊ शकतो. पण या प्रश्नाचं उत्तर असं की वटवृक्षाची विस्तारण्याची क्षमता, ही क्षमता यांना अनेक वर्ष तग धरून उभी करते. या वटवृक्षांकडे बघताना मनात एक बालिश विचारही येऊन जातो की जर या वटवृक्षांना खरंच बोलता येत असतं तर केवढा मोठा इतिहास यांच्याकडूनच आपल्याला समजला असता नाही? तसं त्या वटवृक्षांचं तिथलं फक्त अस्तित्वसुद्धा आपल्याला एका वेगळ्याच ऊर्जेने भारून टाकतं, यात काही शंकाच नाही. nashik शहराची ओळख ऐतिहासिक, धार्मिक आणि पर्यटनासाठी तर आहेच, पण nashik शहर ओळखलं जातं ते रामायणामुळे सुद्धा. कारण ramayan काळातील अनेक घटनांचं साक्ष हे शहर आहे असंच म्हणावं लागेल. इथेच vanvas काळामध्ये प्रभू श्रीरामचंद्र, माता sita, लक्ष्मण यांचं वास्तव्य होतं. इथेच लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक कापलं. इथेच रावणाने माता सीतेचं हरण केलं. अशा अनेक महत्त्वाच्या घटना नाशिकच्या याच पंचवटी परिसरात घडल्या आणि याच सगळ्या कथांची साक्ष देते sita gufa. ही गुहा दगडात कोरलेली आहे. एकच व्यक्ती एका वेळी या ठिकाणी आत प्रवेश करू शकतो, तोही बसून, उभा राहून नाही. 7-8 फूट खाली जाऊन तुम्हाला पुढे जावं लागतं आणि त्यानंतर प्रभू श्रीराम, माता sita, लक्ष्मण यांच्या प्रतिकांचं दर्शन होतं. या ठिकाणी महादेवांची पिंड सुद्धा आहे.
दुसऱ्या गुहेत गेल्यानंतर तुम्हाला भगवान शिवशंकरांचं पिंडरूपात दर्शन होतं. माता sita याच ठिकाणी भगवान शिवशंकरांची उपासना करायची असं म्हटलं जातं. ही गुहा जवळपास 50 फुटांची आहे. रोज हजारो भाविक या ठिकाणी भेट देऊन दर्शन घेतात. याच परिसरातून रावणाने माता सीतेचं अपहरण केलं होतं असं इतिहास अभ्यासकांचं मत आहे. अभ्यासकांचं असंही म्हणणं आहे की याच गुफेतून 7 ते 8 किलोमीटर अंतरावर रामशेज किल्ल्यावर जाण्यासाठी भुयारी मार्ग आहे. प्रभू श्रीराम याच मार्गाचा वापर करत असल्याचंही सांगितलं जातं. पुढे अभ्यासक असंही म्हणतात की रामशेज किल्ल्यावर देखील काही काळ प्रभू श्रीरामांनी वास्तव्य केलं होतं, त्यामुळे या भुयारी मार्गाचा तेव्हा वापर केला जात असावा. आज मात्र गुहेतून ही जागा सुरक्षेच्या दृष्टीने बंद करण्यात आलेली आहे. nashik शहराचा संपूर्ण भागच ramayan काळात दंडकारण्य जंगलाचा एक भाग होता हे मी मघाशीच सांगितलं. हे दंडकारण्य जंगल सुमारे 35,600 चौरस मैलांपर्यंत पसरलं होतं, ज्यामध्ये सध्याचं छत्तीसगड, ओडिसा, महाराष्ट्र, आंध्र प्रदेशच्या काही भागाचा समावेश होता. अतिशय घनदाट असं हे जंगल, मोठमोठी वृक्ष इतकी की सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत पोहोचणंही कठीण. आता हे जंगल होतं म्हणजे इथे हिंस्र पशुपक्षी आलेच नाही का? पण फक्त हिंस्र पशुपक्षीच नाही, तर या जंगलात त्या काळी भयानक राक्षसांचं येणं जाणंही होतं आणि याच परिसरात अनेक ऋषीमुनी तपोसाधनाही करत होते.
मी महंत कवींद्रपुरी गोसावी, sitagufa संस्थान. आता आपण हे sitagufa म्हणतो. इथे sitagufa काय आहे? प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, sita माता जेव्हा वनवासात आले तर प्रभू रामचंद्रजींनी sita मातेला या गुफेत सुरक्षित ठेवलं. आता का ठेवलं, सुरक्षित का ठेवण्यात आलं? लक्ष्मणजींनी जेव्हा शूर्पणखेचं नाक कान कापलं तेव्हा शूर्पणखाचे भाऊ खर आणि दूषण हे 14,000 राक्षस घेऊन इथे युद्धासाठी आले होते. तेव्हा प्रभू रामचंद्रजींनी sita मातेला या गुफेत सुरक्षित राहावे म्हणून या पहाडी कंदरीमध्ये सुरक्षित ठेवलं, म्हणून या जागेला नाव दिलं गेलं आहे sita gufa.
sita gufa आध्यात्मिक ऊर्जेने परिपूर्ण आहे, कारण sita माता vanvas काळात इथेच तपश्चर्या आणि पूजा करायची असं म्हटलं जातं. म्हणूनच तुम्हाला एका वेगळ्याच प्रकारच्या आध्यात्मिक ऊर्जेचा अनुभव इथे मिळेल, ज्यामुळे तुमचं मन भक्ती आणि प्रेमाने भरून जाईल. या sita गुंफेला जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर त्यासाठीची वेळ आहे सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत.
गोदावरी तीरी असलेली ही पंचवटी आपल्याला राममय करते. याच पंचवटीत इतर आणखीनही मंदिर आहेत. त्याच मंदिरांमधलं महत्त्वाचं मंदिर म्हणजे काळाराम मंदिर. हे पेशवेकालीन मंदिर आहे. या मंदिरात प्रभू श्रीरामचंद्र, माता सीता आणि लक्ष्मण यांच्या काळ्या पाषाणातील मूर्ती आहेत. या मूर्ती स्वयंभू असल्याचं सांगितलं जातं. समर्थ रामदास स्वामींना याच मंदिरात प्रभू श्रीरामचंद्रांनी साक्षात दर्शन दिल्याचं म्हटलं जातं. थोडक्यात काय, नाशिकच्या या पवित्र भूमीने साधू संतांना सुद्धा ईश्वर दर्शन घडवले आहे. पंचवटीपासूनच 1.5 किलोमीटर अंतरावर तपोवन आहे. याच तपोवनात लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक कापलं होतं अशी कथा सांगितली जाते. रामायणातील अनेक घटनांची साक्ष असलेली नाशिकची ही तपोभूमी. या भूमीचं दर्शन एकदा तरी नक्की घ्यावं. मित्रांनो, या तपोवनात, या पंचवटीत, या सीता गुंफेत किंवा या काळाराम मंदिरात कुठेही गेलात तरी राम नक्की भेटेल. फक्त मनामध्ये भक्तिभाव घेऊन जा, श्रद्धा घेऊन जा. मनात कुठल्याही प्रकारच्या शंका कुशंका घेऊन जाऊ नका. श्रद्धेने जाणाऱ्याला रामाचं दर्शन होतंच. मनाची निर्मळता मात्र हवी. मग मंडळी, तुम्हीही रामभक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.